सुप्रीम कोर्टाकडनं राहिलेलं नाही, हायकोर्टाकडनं तिथं राहिलेलं नाही. शेवटी आता लोकांवर विश्वास होता, पण जे काही या महाराष्ट्रामध्ये कालच्या दिवस परवाच्या दिवशी झालं, एक तर लोकांना सुद्धा स्वीकारणं थोडंसं अवघड जात आहे, कार्यकर्त्यांना अवघड जात आहे, आमच्यासारख्या जमिनीवर असणाऱ्या लोकांना जात आहे. नेते कदाचित स्वीकारू शकतात, पण जो निकाल लागला तो आम्ही स्वीकारू शकत नाही. ठीक आहे, लोकशाही शेवटी कुठे ना कुठेतरी स्वीकारावा लागतो, पण या महाराष्ट्रामध्ये एवढं मोठं मॅन्डेट, ते सुद्धा दोनशे बावीस पुढं महायुतीला मिळून सुद्धा कुठेही जल्लोष होताना आपण बघू शकत नाही. लोक खुश आहेत, लोक फार आनंद व्यक्त करतायत, हे कुठेही तिथं दिसत नाही. आता आपण ज्या जिल्ह्यामध्ये आहोत त्या जिल्ह्यामध्ये तीन उमेदवार जे महाविकास आघाडीकडनं उभे होते, त्याच्यामध्ये बाळासाहेब पाटील साहेब असतील, तसंच तिथं चव्हाण साहेब असतील आणि तिथं पाटणकर साहेब असतील, ह्यांची जर आपण टोटल मतं किती मिळाली हे जर बघितले तर असं आम्हाला कळालंय की ते समान मतं तिथं मिळालेले आहेत. त्याच्याबरोबर पोस्टल मतं जर आपण बघितलं तर पोस्टल मताचा जो काही कौल होता तो फार वेगळा होता आणि जेव्हा आपण ई व्ही एम मशीनवरचा कौल बघितला तो फारच वेगळा ठरला. दोन तीन फेऱ्यापर्यंत महाविकास आघाडीचे उमेदवार पुढे होते, पण जिथं महाविकास आघाडीच्या उमेदवारांचा बालेकिल्ला सुरू झाला तिथं मतदान आता आपल्याला खूप जास्त मिळेल असं वाटायला लागलं, तिथं आपण मायनस व्हायला लागलो. याच्यावरनं कुठेतरी काही ना काहीतरी मुरतंय, पाणी मुरतंय, हे कुठेतरी आता जाणवायला लागलेलं आहे.
ईव्हीएम वर आता संशय घेतला जातोय प- मतपत्रिकेवर.